दंडवत न्यूजसाठी या ठिकाणी यात्रेकरू म्हणून निघालेले
चंद्रकांत राजगुरू.
चंद्रकांत राजगुरू आपल्याशी बोलत आहे.
हां, ही त्र्याऐंशी नंबरची दिंडी आहे. तर आमच्या वडिलांनी एकोणचाळीस वर्ष झाले अगोदर चालू केलेली आहे. म्हणजे जुनी माणसं होती त्यांनी त्या काळामध्ये दिंडी अशी केली की त्यावेळेला पन्नास साठ माणसं जमायची. अशी दिंडी चालू करून खूप वर्ष सतत चालल्यानंतर त्र्याऐंशी नंबर देण्यात आला आणि मग ती दिंडीची आता पुढे नवीन कार्यकर्ते येऊन तेच आता दिंडी चालू ठेवत आहे. एकोणचाळीस वर्ष आता चालू आहे. आता एकोणचाळीस वर्ष असल्यामुळं सर्व दिंडीमध्ये आणि सहकार्य होऊन जे ते आपापल्या काही कष्ट वगैरे काही होत असतील ना ते सहन करतातही. खूप खूप आणि अनुभव एकदम चांगला आहे.
दिंडीतला चांगला एक अनुभव सांगा. एक अनुभव चांगला सांगा पूर्वीच्या.
अनुभव म्हणजे काय आहे की इथं कोणाला काही कमी पडत नाही. माऊली सगळ्यांचं लक्ष देतात. कारण इथे जे चालतो ना माऊली माऊली म्हणूनच कोणाचं नाव नाही, गाव नाही, माहीत नाही. माऊली स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, कोणी असो, लहान मोठे असो, पण माऊलीशिवाय कोण कोणाला काही बोलत नाही. हे इच्छा माऊलीच्या दिंडीमधले विशेषता आहे. ही दिंडी आता पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीसाठी जात आहे. तरी त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, माऊली माऊली.